Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
राज्यात ऊसतोडणीचा हंगाम सुरू झाला असून अवकाळी पावसामुळे ऊसतोड कामगारांचे हाल होऊ नयेत म्हणून त्यांना तात्काळ मदत मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे ऊसतोड कामगारांना D B T अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे तात्काळ आर्थिक मदतीचा प्रस्ताव शासनाने सादर करावा, अशी मागणी विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली. विधानभवनामध्ये ऊसतोड कामगारांच्या कल्याणार्थ प्रस्तावित चर्चा व पुढील दिशा ठरवण्याच्या अनुषंगाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकार विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, अपर विभागीय आयुक्त कोकण सिद्धराम सालीमठ, उपसचिव अंकुश शिंगाडे, लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र गोरणे, राज्य कुटुंब कल्याण कार्यालय पुण्याचे उपसंचालक डॉक्टर आशिष भारती उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले की ऊसतोड कामगार हे राज्याच्या साखर उद्योगाचे कणा आहेत. अवकाळी पावसामुळे त्यांचे नुकसान होत असून त्यांच्या अडचणींचा विचार करून शासनाने तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यामुळे गमबूट, इलेक्ट्रिक कोयता, सॅनिटरी नॅपकिन, ग्लोव्ज या आवश्यक गोष्टी त्यांना वेळेत मिळण्यासाठी D B टीद्वारे मदत देणे सुलभ होईल, असे डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले. त्यासोबत फिरती स्वच्छतागृहांची व्यवस्था ग्रामीण विकास विभागातर्फे व संबंधित विभागातर्फे करण्याची न्यायालयाच्या आदेशांची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे, याबाबत गोऱ्हेंनी लक्ष वेधले. ऊसतोड कामगारांच्या आरोग्यसेवेसाठी त्यांच्या कामाच्या ठिकाणी आठवड्यातून फिरता दवाखाना व महिला कामगारांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञांची देखील सुविधा उपलब्ध करून द्यावी. तसेच महिला ऊसतोड कामगारांसाठी प्रसूती रजा, मातृत्व योजनेचा लाभ देण्याबाबतही विचार करण्यात यावा, असेही त्यांनी सांगितले. पुढील बैठकीत ऊसतोड कामगारांच्या कल्याणार्थ चर्चा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पुणे, कोल्हापूर, धाराशिव, अमरावती, अहिल्यानगर, नाशिक, सातारा, बुलढाणा, नांदेड, लातूर, जळगाव, सातारा, सांगली येथील जिल्हाधिकाऱ्यांसमवेत लवकरच बैठकीचे नियोजन करण्यात येईल, असेही डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले.